हाय हॅलो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज दुपारी मी जरा तुमच्याशी वेळ काढून बोलते. तर आज आहे ना म्हटलं चला आज तुमच्याशीच बोलू दुपारी, मस्त थोड्याशा गप्पा पण मारू. काही त्यांना प्रश्न होते तर तुमचं यूट्यूब पेमेंट आले की नाही, तर आजचा व्हिडिओ त्यावरच असणार आहे. तर म्हटलं चला आज आहे ना तुमच्याशी बोलू आपण. तर माझं फर्स्ट पेमेंट झालं की नाही, माझी यूट्यूब जर्नी, हे सगळं मी तुमच्यासोबत सांगणार आहे. तर माझं आहे ना यूट्यूब कसं चालू झालं, केव्हा चालू झालं, चॅनल केव्हा मॉनिटाईज झाला आणि मला कोणी कोणी सपोर्ट केला. तर सपोर्टबद्दल मी खूप वेळेस व्हिडिओमध्ये बोललेलीच आहे, मला कोणी कोणी सपोर्ट केला आहे ते. तर आज पण तेच सांगणार आहे मी तुम्हाला. तर मी तुम्हाला म्हणजे पहिल्यापासून सुरुवात करते सगळी. तर सतरा मार्च सतरा मार्चला ना माझा बड्डे होता. तर बड्डेच्या दिवशीच बड्डेच्या दिवशीच सुवर्णाताईंनी आणि पूजन ते सगळे केक घेऊन आलेले होते. तर माझ्या डोक्यात अगोदरपासून कल्पना होती की म्हणजे तुमच्या कमेंट होत्या येत होत्या सुवर्णाताईंच्या व्हिडिओला की मी यूट्यूब चालू करावं. तर मग अशी आयडिया यायला लागली. मिस्टर पण त्या कमेंट वाचायचे ना, तर ते पण मला म्हणायचे की तू चालू करती का. तर तेव्हा असा काही कॉन्फिडन्स नव्हता, शकेल की नाही करू शकेल. मिस्टरांचं म्हणजे ना एक वर्ष झालं तेव्हापासूनच त्यांचं चाललेलं होतं की तू स्टार्ट कर, तू स्टार्ट कर. पण म्हटलं नको, घरामध्ये एक यूट्यूब चॅनेल आहे, अजून मग दुसरा खोलायचा. तर मग आम्ही काही केलं नाही, आम्ही थांबलो होतो. तर त्यानंतर सतरा मार्च माझा बड्डे होता त्या दिवशी. त्या दिवशी सुवर्णाताईंना पण माहिती होतं की मला यूट्यूब चालू करायचं आहे, मिस्टर म्हणताय असं. पण त्यानंतर सतरा मार्चला माझा बड्डे होता. त्या दिवशी त्या आल्या, त्यांनी मला साडी वगैरे गिफ्ट दिलं, केक पण आणलेला होता, केक वगैरे कट झाला. आणि त्यानंतर त्या मला बोलल्या की अर्चना तुला अजून एक सरप्राईज आहे. म्हटलं काय सरप्राईज आहे? तर त्या बोलल्या की तू यूट्यूब चॅनेल सुरू कर, मी आहे म्हणे, मी तुला सगळं सांगेल. कारण की त्यातली काहीच आयडिया मला नव्हती. कारण की यूट्यूबची एडिटिंग असा मी कधी मोबाईलला असं पर्सनल वेळ दिलेला नाहीये किंवा कधी एडिटिंग शिकलेले नाहीये, अशी काही गोष्ट मला त्यातली येत नव्हती. साधा मला कुणी फोटो जरी काढायला लावला ना तरी मी कोणाचा फोटो असा व्यवस्थित काढू शकत नव्हते, कारण की तेवढी मी कधी फोन हातात घेतलेलाच नाहीये. पण ते आणि राहुल बोलले की आम्ही तुम्हाला सपोर्ट करू मामी, तुम्ही करा. तर मी काही दोन दिवस मनावर घेतलं नाही, म्हटलं जाऊ द्या आता, दोन म्हणजे दोन तीन दिवस झाले होते. आणि त्यानंतर आहे ना मग मला असं समजलं की पूजा पण चालू करताय. मग म्हटलं चला आता मी पण डिसिजन घेते, कारण की घरामध्ये मिस्टरांना पण थोडासा हातभार लावणं गरजेचं होतं.
एकट्याने म्हणजे आमचा जारचा ॲक्वाचा प्लांट आहे. तर भरपूर त्यांनी मला हा पण प्रश्न केला की तुमचे मिस्टर काय करतात. तर माझे मिस्टर, मी तुम्हाला एक दिवस व्हिडिओ करताना दाखवणार आहे की आमचा मोठा ॲक्वाचा प्लांट आहे, त्यावर दोन मुले पण कामाला आहे. कारण की काही ताईंचं म्हणणं होतं की तुमचे मिस्टर घरीच दिसतात, तर आमचं जवळच आहे इथं, त्यामुळे काही ऑर्डर असली की मिस्टर जातात आणि लगेच येऊन जातात. त्यामुळे ते काही असे दिवसभर कुठे फिक्स कामाला आहे असं काही नाहीये. ते एकदा सकाळी गेले का बारापर्यंत त्यांचं सगळं काम आटोपतं आणि त्यानंतर ते घरीच असतात. फक्त मशिनरी चालू बंद करायच्या असल्या की ते त्या वेळेपुरते जातात आणि दहा ते पंधरा मिनिटं लागतात किंवा मग संध्याताई आहेच तिथं, त्या तर सगळं सांभाळूनच घेते. जवळ असल्यामुळं मिस्टरांना काही जावा यावा जास्त लागत नाही, त्यामुळे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कायम दिसतात. तर आमचा ॲक्वाचा प्लांट आहे आणि कसं आहे का मुलांचे शिक्षण पण महत्वाचे आहे. आत्ताच्या याच्यात आहे ना शिक्षणासाठी पण खूप पैसे लागतात मुलांना. तर दोन्ही पण मुलं माझे चांगल्या शाळेत आहे, तर त्यांची फी, त्यांचं वर्षाचं सगळं म्हणजे एकट्यावर खूप लोड येतो. सगळं तेच करतात, अजून पण तेच करतात. पण म्हटलं चला आपण पण काहीतरी हातभार लावला पाहिजे. आणि त्या दिवशी सुवर्णताईंनी मला सांगितलं, मग मी थोडंसं मनावर घेतलं, म्हटलं की नाही आपण करू शकतो. तर मग मी ना त्या दिवशी मनावर घेतलं, म्हटलं चला आता आपण थोडंसं काहीतरी लक्ष दिलं पाहिजे. कारण की ना मला आहे ना म्हणजे मिस्टर बोलले त्यावेळेस वाटलं होतं की करावं, त्यानंतर मी विषय सोडला होता युट्यूबचा, म्हटलं आपण काहीतरी क्लास करू. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की माझं शिवण क्लास पण झालेला आहे, पण शिवण क्लासमध्ये पण मला काही एवढा इंटरेस्ट नव्हता, त्यामुळे मी फक्त माझेच ब्लाऊज शिवायचे, मी काही जास्त कोणाचे ब्लाऊज वगैरे कधी शिवले पण नाही आणि माझे पण एवढे काही शिवले नाही, थोडेफार घरात वापरण्याचे ते शिव शिवायची ब्लाऊज. आणि त्यानंतर आहे ना मग मला असं वाटलं की मी आता आहे ना पार्लरचा क्लास केला पाहिजे, कारण की मला पार्लरमध्ये पहिल्यापासूनच इंटरेस्ट आहे. तर मला करायचा होता तो क्लास, पण नेमकी उन्हाळ्यामध्ये ना ह्याच वर्षी आम्ही सीझन सुरू केला, चकल्या पापड वगैरे सगळं मग चालू झालं आणि लोड वाढला, मग त्यामुळे तेव्हाही मला उन्हाळ्यामध्ये पण काही शक्य झालं नाही क्लास करणं. आणि आता उन्हाळा झाला, आता यूट्यूबचं आणि पापडचा पण बिझनेस आहे, चटणीचा पण बिझनेस आहे, त्यामुळे एवढं काही मुलां मुलांकडे पण लक्ष देणं एवढं काही जमू शकत नाही. मग त्यामुळे मी पार्लरचा क्लासचा डोक्यातून थोडा दिवस काढूनच टाकलाय. आता बघू जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी, म्हणजे माझी एक हौस आहे म्हणून तरी मी काढणार आहे, कारण की मला त्यामध्ये इंटरेस्ट आहे थोडासा. तर मग असंच मग म्हटलं चला कधी सुरू करायचं आपण. तर आई बोलल्या की प्रदोष आहे, प्रदोष तुझ्यासाठी चांगला पण असतो, तू त्या दिवसापासून स्टार्ट कर, कारण की प्रदोषच्या दिवशीच मिस्टर मला बघायला आलेले होते. आणि म्हटलं बरं ठीक आहे चालेल मग प्रदोषच्या दिवशी, कारण की ना एकाच दिवशी आम्हाला व्हिडिओ नव्हते टाकायचे. अक्षय नाही, गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्याच दिवशी ना पूजा ते पण सुरू करणार होते, पूजा आणि ऋतुताई, आणि मी पण त्याच दिवशी. तर म्हटलं नको, मग मी अगोदर करते आणि तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी करा. तर मग दोन तीन दिवसच असंच, दोन तीन दिवसाचाच गॅप आहे. तर दोन तीन दिवस मी अगोदर सुरू केला. तर प्रदोषचा दिवस होता, तर त्या दिवशी मी छान पूजा वगैरे मांडली आणि तोच व्हिडिओ माझा रात्री बारा एक बारा वाजेपर्यंतच हजार हजार सबस्क्रायबरच्या पुढे सबस्क्रायबर होऊन गेले होते. तर आम्ही दोघे पण आहे ना, जेव्हा सबस्क्रायबर कंप्लीट होत होते ना, तर घरातले सगळेच जण जागे होते का किती वाढतंय, किती वाढतंय, किती वाढतंय. सगळ्यांनाच एक वेगळी हे लागलेली होती. आणि व्हिडिओ पण त्या दिवशी खूप उशिरा पडला. तर व्हिडिओमध्ये खूप प्रॉब्लेम आले मला. माझ्याकडे ना पहिला माझा जुना फोन होता, तर तो फोन आहे ना, व्हिडिओ त्याच्यामध्ये काइनमास्टर येत नव्हतं, त्यामध्ये व्हिडिओ एडिट होत नव्हता आणि त्याचा कॅमेरा पण व्यवस्थित नव्हता. तर राहुल बोलले की मग आम्ही तुम्हाला हा फोन नाही चालणार चालणार तर तुम्हाला दुसरा फोन घ्यावा लागेल. तर मग मी दोन दिवस आहे ना मिस्टरांचा फोन घरी ठेवून घ्यायची आणि त्यावरच ॲडजस्ट करायची, त्यावरच व्हिडिओ वगैरे काढायची. नंतर त्यांना परत म्हणजे त्यांना कस्टमरचे कॉल यायचे. तर आम्ही दोघांनी असं दोन तीन दिवस ॲडजस्ट केलं आणि मग त्यानंतर मिस्टर बोलले की नाही आता ॲडजस्ट नाही होऊ शकत, कारण की मला पण कॉल येत राहतात, मला पण माझा फोन गरजेचा आहे, तर आपण तुला नवीन फोन घेऊन टाकू. तर मग मिस्टरांनी मला नवीन फोन घेऊन दिला सॅमसंगचा. तर तो पण व्हिडिओ मी केलेला आहे तुमच्यासोबत शेअर. तर म्हणजे माझ्या मिस्टरांचा पहिल्यापासूनच सपोर्ट आहे मला, मग त्यांनी मला लगेच नवीन मोबाईल पण घेऊन दिला. मग मी म्हणजे माझ्या डोक्यात खूप टेन्शन होतं की मी व्हिडिओ एडिट करू शकते का नाही करू शकत, काय होईल, आपण सुरू तर केलंय. पण पहिल्या दिवशी ना मी व्हिडिओ शूट करून ठेवला आणि मग त्यानंतर राहुल आले, म्हणजे मी राहुलला कॉल केला की राहुल मी व्हिडिओ शूट करून ठेवलाय पण तुम्ही एडिट करायला येशाल का? राहुल बोलले हो मामी मी येऊन जाईल. तर राहुल आले, राहुलने मला शिकवलं आणि एकदम सोप्या पद्धतीत शिकवलं. माझ्या डोक्यात खूप टेन्शन होतं की मी शिकेल का नाही शिकेल, कसं आहे, अवघड आहे. मग राहुल मला म्हणे मामी तुम्ही समजा हा कागद आहे, याला इथून कट करा तिथून कट करा, असं खूप छान पद्धतीत राहुलने मला समजून सांगितलं. त्यानंतर मी शिकले आणि दोन दिवस जास्तीत जास्त मला शिकायला फक्त दोन दिवस लागले, कारण की मग मी राहुलला ना दोन दिवस बोलूनच घेतलं. म्हटलं राहुल मी व्हिडिओ एडिट केलाय सांगता का? मग दोन दिवस शिकायला लागले आणि तो अपलोडला लावताच येत नव्हता मला. तर मग ना अपलोडला लावायचं, मग मी राहुलकडूनच शिकले कसं लावायचा. आणि सुरुवातीला तर मला ना व्हिडिओ एडिट करायला खूप वेळ लागायचा, जवळजवळ दोन ते अडीच तास. मग मला ना व्हिडिओ अपलोड करायचं पण राहुलने शिकवलं.
आणि मला जर कधी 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 ना राहुलला वेळ राहत नव्हता तर मग मी कॉल केला केला की राहुल पॅकिंगमध्ये असायचे, तर मग मी स्वतःहून त्यांच्याकडे जायची आणि मग तेही कधी माझ्याकडे यायचे, मामी झालं का तुमचं असं. आणि माझा अकाउंट ना राहुलच्या मोबाईलमध्ये पण आहे, तर मग ते दुरुस्त करून घ्यायचे. कधी कॉपी नवीन नवीन तर सगळ्या व्हिडिओंना कॉपीराईट पाडायचे, कारण की सॉन्ग चुकीचं होतं ना तर त्या सॉन्गला लगेच कॉपीराईट येऊन जायचे. मग ते कॉपीराईट काढायचं काम पण राहुल करायचे. तर राहुलने असं भरपूर असं सपोर्ट केलेला आहे. आणि प्रियांकाने पण. तर काही पण अडचण आली ना, पोस्ट टाकायची असली, मला पोस्ट पण टाकता येत नव्हती, तर पोस्ट वगैरे टाकायची असली तर एकदा दोनदा ते आल्या ना तर मी त्यांना विचारलं कसे टाकायची काय टाकायची, तर त्यांनी पण मला भरपूर सांगितलेलं आहे. आणि ताईंनी पण कसा व्हिडिओ कर, कसे व्हिडिओ चालतील त्याची पण भरपूर अशी माहिती ताईंनी दिलेली आहे. त्यामुळे त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आहेच माझ्या मागे, अजून पण आहे. जर मला काही अडचणी आल्या किंवा आत्ताच म्हणजे बँकेच्या काही अडचणी येताना त्या पण राहुल सॉल्व्ह करून टाकतात. तर माझं पेमेंट तर होतच नव्हतं, कारण की बँक बँक प्रॉब्लेम होता. पेमेंट झालेलं होतं पण ते बँकेत जमा होत नव्हतं. तर आज कालच पेमेंट जमा झालंय बँकेमध्ये, तर दोन महिन्याचं पेमेंट जमा झालंय माझं बँकेमध्ये. तर ते बँकेत जमा होत नव्हतं ना, तर त्यासाठी पण राहुलने खूप वेळ सांगितलं की मामी असं करा तसं करा, हे दाखवा तिथे जाऊन. तर त्यांचा त्या गोष्टीत पण सपोर्ट आहे. अजून पण पेमेंट आलं की ते लगेच सांगतात, कारण की सगळे मेसेज त्यांनाच कळतात. त्यांच्या मोबाईलमध्ये पण अकाउंट आहे माझं ना, त्यामुळे. तर मग अशी सगळ्यांचा सपोर्ट होता. आणि त्याच्याशिवाय घरच्यांचा पण सपोर्ट असणं खूप हे असतं, कारण की यूट्यूब चॅनल सुरू करताना ना घर घरच्यांचा सपोर्ट असला त्याशिवाय ग्रोथ नाही होऊ शकत. तर घरच्यांचा पण सपोर्ट होता, आई, सासरे आणि मिस्टर, तर त्यांचाही खूप सपोर्ट होता. तर मिस्टरांचा कसं होतं की तू कर, मी आहे तुझ्यासोबत, तुला जे पाहिजे ते तू कर. तर रेसिपीसाठी काही पण रेसिपी करायची म्हटलं तर थोडाफार खर्च येतो, तर मी तुला आणून देतोय ना, तू फक्त कर, तू फक्त दाखव, तुला काय करायचंय. एखाद्या वेळेस मला कंटाळा येतो की कसं एखाद्या वेळेस वाटतं की नको आज, पण त्यांचं असं नाहीये, मी आणून देतोय ना, तू कर, तुला हे करायचंय तू ते कर. एखाद्या म्हणजे व्हिडिओ करणं पण एवढं सोपं नाही, रोज काहीतरी नवीन कंटेंट लागतो. जर तुम्हाला काहीतरी नवीन कंटेंट असला ना बघायला तर तुम्हाला छान वाटणार आहे ते बघायला. रोजचा एक एक कंटेंट तुम्ही जर बघत राहिले तर तुम्ही पण कंटाळणार आहे व्हिडिओला. तर मिस्टरांचं त्याच्याबद्दल पण, तू आज व्हिडिओ नाही केला का, का बरं तुला व्हिडिओ नाही करायचा आहे का, नाही हो आज थोडासा कंटाळा आलाय त्यामुळे व्हिडिओ नाही टाकलाय, काहीतरी प्रॉब्लेम असतो त्या दिवशी, त्यामुळे मग व्हिडिओ नाही येत, कारण की कधी शूट केलेलं नसतं. कारण की बिझनेस सांभाळ म्हणजे बिझनेस सांभाळून व्हिडिओ करणं पण थोडंसं अवघडच होतं माझ्यासाठी.
ज्यावेळेस ताईंनी यूट्यूब मी ज्यावेळेस यूट्यूब चॅनल सुरू केला ना त्यावेळेस आहे ना आमच्या चकलीचा वेफरचा फुल सीझन चालू होता आणि त्यावेळेसच माझं यूट्यूब चॅनल सुरू झाला. घरातलं प्लस बिझनेस आणि प्लस मोबाईलचं व्हिडिओ शूट करणं म्हणजे माझं तेव्हा आहे ना खूप अशी हाल होऊन गेले होते की नवीन नवीन आहे, आपण व्हिडिओ तर रोज टाकलेच पाहिजे आणि बिझनेस पण नवीन आहे आपला, आपण बिझनेसकडे पण लक्ष दिलं पाहिजे आणि प्लस घरातलं मुलं एवढं म्हणजे मी कसं शक्य गेलंय. तर घरच्यांचा पण सपोर्ट होता. त्यानंतर मग आम्ही ना थोडंसं बिझनेसमध्ये ना अशा बायका वगैरे सांगून त्यांच्याकडून काम करून घेऊन नंतर थोडासा बिझनेस नंतर महिनाभर तर आम्ही असाच केला, कारण की खूप लोड वाढला होता, एवढं करणं काही शक्य नव्हतं आणि प्लस घरातलं पण होतं, मुलां मुलांकडे पण लक्ष देणं गरजेचं होतं त्यावेळेस. तर मुलं अजून लहान लहान आहे, त्यांच्याकडं ते तर अजून काही हाताने घेऊन असे खाऊ शकत नाही ना, त्यांच्या जेवणा जेवणाकडे अभ्यास सगळ्याच गोष्टी बघणं असतं. तर म्हटलं मग थोडंसं त्यावेळेस पण माझी खूप कसरत झालेली आहे, कारण की एवढे तीन तीन चार चार गोष्टी मी माझ्या वयाच्या मानाने खूप मग हे केलं की मी मिस्टरांना ते चेष्टेमध्ये बोलायचे की काय काम असतं काय काम असतं, तर मग मी म्हणायची का अहो माझ्यासोबतच्या मुलींचे अजून लग्न पण झालेले नाही, तर असं का कायम आमचं चालायचं. तर त्यांचा पण मला खूप सपोर्ट होता, असं काही नाही की त्यांनी कधी सपोर्ट नाही केला, खूप सपोर्ट केलाय त्यांनी मला. आणि त्यानंतर आहे ना मग बिझनेस थोडासा पावसाळा लागला, मग स्लो झाला, मग मला माझ्या चॅनेलकडे लक्ष देता आलं. मग मी रोज काहीतरी नवीन नवीन असं दाखवायला लागले आणि चॅनेल मॉनिटाईज व्हायला आहे ना दहा ते पंधरा दिवस लागले होते मला, नाही एवढे पंधरा दिवस नसेल लागले, नऊ ते दहा दिवस लागले. मॉनिटाईज चॅनेल लगेच झाला, पण लगेच मॉनिटाईज झाल्यावर मग पेमेंटची प्रोसेस थोडीशी उशिरा होते, तर पेमेंटच्या प्रोसेसला थोडा उशीर लागला होता. त्या तीन म्हणजे त्या तीन स्टेपमध्ये असताना तर त्या थोड्याशा कंप्लीट व्हायला मग उशीर होऊन गेला होता आणि त्यानंतर मग पेमेंट सुरू झालं. तर मला आता आतापर्यंत दोन महिन्याचं पेमेंट आलेलं आहे. तर मी ना पहिली सुरुवातीला तर म्हणायची की मी रोज काय कंटेंट दाखवू, तर सुवर्णाताई मला बोलल्या की मी ना व्हिडिओ तू सुरू कर, तुझं बिझनेस आहे तर बिझनेसचं पण रोज तुझ्या ह्याच्यातून चालेल. तर म्हटलं ठीक आहे ताई मी चालू करते. तर मग त्यांनी मला सांगितलं की तू बिझनेसचं दाखवू शकते सगळ्यांना. तर म्हटलं मग मी पण थोडासा विचार केला आणि त्यानंतर म्हटलं ठीक आहे चालेल, बिझनेसचं पण होऊ शकतं आणि मुलांचं रुटीन पण दाखवू शकते.
तर रोज काही ना काही कंटेंट दाखवायचे असं डोक्यामध्ये होतं आणि व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना आवडले पण पाहिजे असे पण दाखवायचे असतात. तर कधी कधी अजून पण मला कधी कधी वेळ नसला तर दोन ते तीन दिवस मिळून व्हिडिओ येतो तुम्हाला, तर तो मी दोन दिवस मिळून शूट केलेला असतो, तर तो मी म्हणजे टाकते, कारण की एका दिवशी एवढं करायला काही शक्य होत नाही ना, मग त्यामुळे मग दोन दिवस मिळून व्हिडिओ बनवून मग मी टाकते. आणि सगळ्यात सपोर्ट म्हणजे तुमचा आहे की तुम्ही माझा अजून पण म्हणजे मी काय एवढी परफेक्ट नाही अजून की मी सगळेच व्हिडिओ बरोबर बनवते असं पण काही नाही, तर माझं पण काही चुकलं तर तुम्ही पण मला सांभाळून घेताय. कारण की जेव्हा मी एडिट करीत असते ना तर मला अजून पण एडिट करायला वेळ लागतो व्हिडिओ, तर एडिट करताना जेव्हा व्हॉइस ओव्हर करत असतो ना तर त्यावेळेस जेव्हा व्हॉइस ओव्हर करताना ना काहीतरी चुकतं तर त्यावेळेस मी परत डिलीट करते, परत बनवते, परत डिलीट करते, परत बनवते, असं आहे ना. मग मला व्हिडिओ एडिट करायला पण वेळ लागून जातो. आणि त्याशिवाय जर माझं काही चुकलं तर मी एखादा शब्द अजून पण व्हिडिओमध्ये डबल डबल बोलते, तर अजून मला एवढी काही बोलायची सवय नाहीये, त्याच्यामुळं माझ्याकडून असं डबल डबल शब्द होऊन जातात. तर काही ताई मला कमेंट करतात की ताई तुम्ही हा शब्द डबल बोलताय, तर हो, कारण की अजून नवीन आहे मी, तर मला काही अजून जास्त दिवस झालेले नाही यूट्यूब मी बोलायची. सुवर्णाताईंच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला बघत होते आणि त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत आहे असं म्हणायला पण हरकत नाही. तर त्यांच्या व्हिडिओमध्ये बघून बघून तुमची माझी ओळख झाली, त्यामुळेच तुम्ही माझे व्हिडिओ बघायला लागले. कारण की नवीन व्यक्तीचे व्हिडिओ कोणी जास्त बघू शकत नाही, जेव्हा आपली ओळख असते ना त्यावेळेसच आपण व्हिडिओ बघू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना एवढं सबस्क्राईब करणं पण सोपं नसतं, पण सुवर्णाताईंमुळे आज एवढे सबस्क्राईब झालेले, कारण की सुवर्णाताईंना आहे ना एक हजार सबस्क्रायबर करायला पण त्या रडत होत्या, एवढं म्हणजे त्यांचे कष्ट होते. तर आम्हाला एवढं काही वाटलं नाही, पूजा झालं, ऋतुताई झालं, मी झालं, तर आम्हाला असं काही वाटलं नाही जास्त. पण इथून पुढं तर आमची कसोटीच राहणार आहे, कारण की इथून पुढं पण आम्हाला सबस्क्रायबर वाढवायचे, चॅनल ग्रोथ करायचा आहे, त्यामुळे मग आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय. तर काही ताई म्हणतात तुम्ही शॉर्ट पण टाका, त्यामुळे तुमच्या चॅनलची ग्रोथ होईल. तर अजून जसं शक्य होईल ना तसं चॅनलमध्ये ग्रोथ होण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. पण मग आता कसं आहे सगळं ॲडजस्ट घरातलं आणि प्लस हे अजून एवढी सवय नाही आहे व्हिडिओची, सगळं ॲडजस्ट करून मग त्यामध्ये पण माझा भरपूर दिवस जातो. आणि पापडाचा पण बिझनेस अजून चालू आहे, तर त्याकडे पण लक्ष द्यावं लागतं. तर जेव्हा मला वेळ भेटतो मी कधी कधी तर सकाळी व्हिडिओ शूटच नाही करत, डायरेक्ट संध्याकाळी इव्हिनिंगच्या वेळेस व्हिडिओला सुरुवात करते. तर त्यावेळेस मग संध्याकाळची एखादी रेसिपी वगैरे तेवढं घेते आणि व्हिडिओ बनवते, कारण की लोकांना का मग व्हिडिओ नाही आला की खूप ताईंच्या कमेंट असतात की ताई आज व्हिडिओ नाही आला, आज व्हिडिओ नाही आला. तर मग मिस्टर त्या कमेंट वाचत असतात ना, तर मिस्टर मला म्हणतात की तू आज व्हिडिओ नाही टाकलाय का, तू काय व्हिडिओ नाही टाकलाय, तू रोज व्हिडिओ टाकत जा, तर तुला कंटेंट नाही आहे का, मग बाहेर जायचं का? तर म्हटलं अहो बाहेर नाही जायचंय, कंटेंट असतो पण एवढं शूट करायला टाइम नसतं, तर त्यामुळे कधी कधी व्हिडिओला उशीर पण होतो. आणि माझा चॅनेल आहे ना मॉनिटाईज वगैरे झाला आणि पेमेंट वगैरे पण. छोटी अंशू पण खूप आवडते, त्यामुळे पण तुम्ही सगळे व्हिडिओ बघतात, कारण की खूप जण येतात ना तर आम्हाला अंशूचे व्हिडिओ खूप आवडतात. आता मला गावात पण कोणी भेटलं की आम्ही अंशूचे व्हिडिओ बघतो बरं का, आम्हाला अंशूचे व्हिडिओ खूप आवडतात. तर असं त्यांच्याशी बोलल्यानंतर छान वाटतं. आजपर्यंत मला गावात कितीतरी सबस्क्रायबर भेटले, अंशूच्या स्कूलमध्ये पण भेटले, तर कितीतरी जणांशी बोलून ना छान वाटतं की नाही हे आपल्याला ओळखतात, हे अंशूला ओळखतात, त्यांना छान वाटतं अंशूला बघून. तर कोणी जर मुले आली ना तर म्हणजे ना आमच्या गल्लीमध्ये पुढच्याच, तर त्या त्यांना आहे ना लग्न म्हणजे लग्न झालेलं आहे त्यांचं, त्या दिवाळीला वगैरे इकडे येतात. तर दिवाळीला वगैरे आले का तर त्यांचा मुलगा आणि मुलगी तर ते आमच्या गेट जवळ येऊन उभे राहतात. तर त्यांना विचारलं का कोण पाहिजे, आम्हाला अंशूला भेटायचंय. मग मी त्यांना मध्ये घेते आणि अंशू पण त्यांच्यासोबत खेळते छान, कारण की ते ना अंशूचे रोजचे व्हिडिओ बघतात आणि त्यांना अंशूला बघून ना खूप छान वाटतं. तर अंशू पण खेळते मस्तपैकी त्यांच्याशी आणि अंशू पण आहे ना खूप छान आहे ते, म्हणजे ती आत्तापासूनच आहे ना ती व्हिडिओ माझं जसं बघते ना घरामध्ये तसंच ती करायला बघती, व्हिडिओ मोबाईल घेती, मम्मी तू आज काय बनवलं, राहुल दादाचं बघती ना, ताई आज तुझे व्हिडिओ बघती तिच्या, आणि त्याच तिचं चालू असतं, लगेच माझ्याकडे मोबाईल घेऊन येणार, मम्मी आज तू काय बनवलं, आज काय स्पेशल. तर आपण जसं घरामध्ये वागू ना तसे संस्कार आपल्या मुलांवर पण होतात. तर तिचं पण असंच असतं, कारण की मोबाईल आता ती सगळ्यांचे बघते ना की मोबाईल हातामध्ये असतात, तर सगळ्यांचं तेच चालू असतं. आले ते क्लासवरून, तर अंशू येताना झोपली वाटतं. अंशू झोपली का? हा, तर ते क्लासला गेले होते ना म्हणून एवढी शांतता होती आणि म्हणून मी व्हिडिओ बनवायला घेतलेला होता, पण आताच ते क्लासवरून आले.
अभी गब्बर सिंग आ गए.
चलो चला, काय झालं, काय झालं पिल्लूला?
आज दुकान उघडे नाही भेटले आम्हाला.
चॉकलेट घ्यायला. आणि बघा आपली लाडकी अंशू आलेली आहे आताच.
आणि स्कूल बॅग वगैरे पण नाही काढली, स्कूलमधून आली आणि लगेच ट्युशनला गेली. तर बस आता इथे बस, मी बोलते सगळ्यांशी, हा सगळ्यांसोबत बोलते. तू बॅग वगैरे तिकडे ठेवून ये, हां, आणि परत इकडे बसायला जा. तिकडच्या रूममध्ये बॅग वगैरे ठेवून या. अंशू बसली मस्त इकडे कोपऱ्यामध्ये आणि मी तुमच्याशी बोलत होते की सगळ्याच फॅमिलीने भरपूर मला सपोर्ट केलेला आहे आणि सर्वात मेन फॅमिली म्हणजे माझी यूट्यूब फॅमिली, तिने मला भरपूर सपोर्ट केला आहे. तर सगळ्या ताईंच्या खूप छान छान कमेंट असतात, तर कमेंट बघूनच व्हिडिओ तयार करायला पण छान वाटतं की ताई आज हे दाखवा, ताई ते दाखवा. मी लग्नाचे पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले, तर ते पण सगळ्यांना आवडले. आणि तसंच की माझ्या माहेरच्यांचा पण मला भरपूर सपोर्ट आहे. म्हणजे माझ्या पप्पांची प्रत्येक व्हिडिओला कमेंट असती, छान छान असं कमेंट असती की. आणि माझ्या मम्मीला तर मोबाईलमधलं एवढं काही कळत नाही, पण ती वहिनी त्यांच्याकडून लावून घेते माझे व्हिडिओ. आज माझा म्हणजे मला तिकडे दीदी म्हणतात ना, तर दीदीचा व्हिडिओ पाडला की नाही, आज व्हिडिओ टाकला की नाही तिने. आणि मी जरी व्हिडिओ टाकला नाही ना एखाद्या दिवशी, लगेच तिचा फोन, काय का आज व्हिडिओ का बरं टाकला नाही. मग तिला सांगावं लागतं, अगं आज ना नाही जमलं, आज काहीतरी काम होतं, असं सांगावं लागतं. नाही तर तिचं पण चालू असतं, काय गं का बरं व्हिडिओ टाकला नाही. तर ती पण आहे ना वहिनी त्यांच्याकडून व्हिडिओ लावून घेते आणि बघत बसते. तर असा सगळ्या सगळ्या म्हणजे माझ्या सगळ्याच फॅमिलीचा मला सपोर्ट आहे. तर असा माझा यूट्यूबचा प्रवास होता. तर मेन आपला मेन विषयाकडे वळूया. तर माझं यूट्यूब पेमेंट किती झालंय, तर माझं यूट्यूब पेमेंट आहे ना, हे मी एक ग्रॅम सोनं घेऊ शकते इतकं झालेलं आहे. आणि पहिला पगार माझा इतका झालेला आहे, कारण की जेव्हा व्हिडिओ फर्स्ट म्हणजे पहिल्यांदा चालू केले ना त्यावेळेस व्हिडिओ साठ, पासष्ट, सत्तर असे व्हिडिओ गेले, पण तेव्हा काही पेमेंट मॉनिटाईज चॅनेल झालेला नव्हता. आणि मॉनिटाईज चॅनेल झाल्याशिवाय ना असं पेमेंट भेटत नाही. जेव्हा मॉनिटाईज होईल ना चॅनेल त्यानंतरच काही व्ह्यूज असेल ना त्याचंच पेमेंट भेटतं. तर हे सगळं मला काही माहिती नव्हतं, हे सगळं मला राहुलने सांगितलेलं आहे की व्हिडिओ केव्हा मॉनिटाईज होतो, एक हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर व्हिडिओ मॉनिटाईज होतो, चार हजार वॉच टाईम लागतो व्हिडिओ हे व्हायला, पेमेंट सुरू व्हायला चार हजार वॉच टाईम लागतो, हे सगळं राहुलने मला सांगितलेलं आहे. तर त्यानंतर वॉच टाईम वगैरे सगळं कंप्लीट झालं होतं मग माझं, आणि त्यानंतर मग पेमेंट सुरू झालं. आणि त्यानंतर मग पेमेंट आलं, पण पेमेंट येता येता थोडा उशीर झाला, कारण की माझा बँक प्रॉब्लेम होता. माझं आहे ना पहिलं यूट्यूब पेमेंट आलेलं आहे, तर मी ते काय करणार आहे, काय घेणार आहे त्यामध्ये हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. जरी उद्या नाही आला तो व्हिडिओ, म्हणजे उद्या नाही आला तर परवा, म्हणजे दोन तीन दिवसात येऊनच जाईल, कारण की एवढे दोन दिवस तर कामच आहे घरातली, त्यामुळे शक्य होतं ना होतं.
तुला म्हण का
तर मी माझ्या पहिल्या पगारामध्ये काय करणार आहे, देवासाठी करणार आहे की काय करणार आहे हे सगळ्यांना तुम्हाला समजेल.
म्हण तुझ्या राहिले, तुला काय जमतं का? तुला लग्न करून आपटे असं म्हण.
तर त्यासाठी माझा पुढचा व्हिडिओ नक्की बघा.
मला म्हणा.
अंशू शांत बस, मी बोलते सगळ्यांशी. तुझं काय चाललंय? चू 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 चू
काही नाही.
काही नाही, काय हसती वरून, मी बोलते सगळ्यांशी ना. तर चल इकडे इथे आता आपल्याला व्हिडिओचा एंड करायचा आहे ना इथे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि उद्या पुन्हा भेटू.
Bye bye.
नाही ग, असं नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत
Bye bye.
Bye bye. कसं शिव बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
तर चला, तुम्हाला रोज शिवला आणि अंशूला बघायला आवडेल ना तर नक्की सांगाय. बघा क्लासवरून आल्यानंतर तिला लगेच मोबाईल लागतो, तर मोबाईलचं प्रमाण तर मी कमी केलेलं आहे तिचं, पण आता स्कूलमधून आली, स्कूलमधून आल्यावर लगेच क्लास असतो आणि आता चार वाजताच आली घरामध्ये. तर चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर बाय बाय.